धुळे शहरामध्ये बेशिस्त वाहन चालकांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. बेशिस्त वाहनांची पार्किंग केल्यामुळे देखील वाहतूक कोंडीचा परिणाम शहरामध्ये वाढलाय. यामुळे धुळे शहर वाहतूक नियंत्रण विभागाच्या वतीनं संतोषी माता चौक परिसरात बेशिस्त वाहनधारकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. वाहतूक विभागातर्फे गुरुवारपासून कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. आज देखील बेशिस्त वाहनधारकांवर वाहतूक विभागातर्फे कारवाई करण्यात आली. आतापर्यंत जवळपास अनेक बेशिस्त वाहन, triple seat, fancy number plate, कर्णकर्कश आवाज करणारी बुलेट अशा वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली असल्याचं वाहतूक शाखेच्या नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी सांगितलंय.
धुळे शहर वाहतूक शाखेकडनं संतोषी माता चौकात इथे एक ड्राईव्ह घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आपले सर्व शवाशाचे कर्मचारी, अधिकारी बऱ्यापैकी हजर होते. आम्ही एक जे ट्रिपल सीट आहे किंवा मोबाईलवर संभाषण करत जाणारे वाहन, fancy number plate, broken number plate, without number plate आणि इतर विविध हेडखाली जे आहेत त्याच्यावर कारवाई करण्याच्या संदर्भाने हा ड्राईव्ह घेतलेला होता. तर अशामध्ये आम्हाला असं पण आढळलं की जे मुलं 18 वर्षाच्या आत आहेत आणि ज्यांच्याकडे लायसन्ससुद्धा नाही आहे, लर्निंग लायसन नाही, अशी मुलं गाडी चालवताना मिळून आले. त्या मुलांच्या पालकांना बोलवून त्यांना समज देण्यात आलेली आहे आणि त्यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहे. अशा प्रकारची जी कारवाई आहे शहर वाहतूक शाखेकडनं याच्या पुढेही वारंवार केली जाईल आणि त्याच्यात सातत्य राहणार आहे. माझं धुळे शहरच्या नागरिकांना आवाहन आहे की याच्यापुढे त्यांनी कुठल्याही प्रकारचं रस्त्यामध्ये पार्किंग, रहदारीला अडथळा होईल, ट्रिपल सीट जाणे, तर अशा मोबाईलवर बोलत जाणं आणि आपल्या जे पाल्य आहेत लहान यांना गाडी देऊ नये आणि त्यांच्यावर लक्ष ठेवावं, हे मी असं धुळे शहरच्या नागरिकांना आवाहन करते.
या कारवाई दरम्यान अल्पवयीन मुलं देखील वाहन चालवताना आढळून आले असून बेशिस्त आणि नियम मोडणाऱ्या वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यापुढे देखील बेशिस्त वाहनधारकांवर अशाच प्रकारे कारवाई सुरू राहणार असल्याचं पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी यावेळी सांगितलंय. तसेच धुळेकरांनी नियमांचं पालन करून वाहन चालवावं आणि 18 वर्षाखालील मुलांना वाहन देऊ नये असं आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलंय. दरम्यान या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्यासह धुळे शहर वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.